चिकनचे ना भरपूर असे पदार्थ बघितले आहेत किंवा त्यातले प्रकार बघितले आहेत. पांढरं चिकन, काळं चिकन, लाल चिकन, चीज चिकन, साधं fry chicken, fried chicken, chicken 65. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या महाराष्ट्रामधील अगदी फेमस असलेलं म्हणजे झणझणीत तडका असलेलं कोल्हापुरामधलं चिकन खरडा किंवा खरडा चिकन तुम्हाला माहिती आहे, इतकं लागतंय ना भारी, बासच. एकदा खाल्ला ना तर तुम्ही बाकीचे चिकनच्या रेसिपी आहेत ना विसरून जाल. ही चिकन केलं ना भाकऱ्या मात्र लय करायला लागतील, कारण की चिकन असलं भारी होतंय ना की भाकरी आणि चिकन, भाकरी आणि चिकन असंच खावं लागतं. अगदी झापूक झुपूक असतं ना तसंच. काय भारी झालं माहिती आहे का हे चिकन. हे केल्यानंतर बाकीचं चिकनच्या रेसिपी मी तर विसरून गेल्या बघा. तर इथं घेतलं आहे 250 ग्रॅम चिकन, स्वच्छ 2 ते 3 पळ्या पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ह्यामध्ये घालायचं एक एक करून आपलं साहित्य. हे घातले हळद, मीठ घालायचं. आपण जरा मीठ जर इथं जास्त घालणार आहोत, कारण की मिठाचा नंतर वापर करणार नाही. त्यामध्ये घालायचं हिंग पावडर, ही आहे धना पावडर आणि जिरा पावडर. ते दोन्ही सगळं मसाले ना चांगलं मिक्स करून घ्यायचं, कालवून घ्यायचं आणि थोडाच वेळासाठी मुरवत ठेवायचं. काय चिकन होते माहिती आहे का. ही रेसिपी तुम्हाला सेव्ह करून ठेवली पाहिजे बरं का, ही खरडा चिकनची मला तर लय आवडली. तर चला ह्याचा आता मसाला करून घेऊया. खरडा घालायचा आहे ना ह्यात, तर खरड्याची रेसिपी बघा अगदी सोपी आहे. चांगला तवा ठेवायचा गरम करायला. तवा चांगला गरम झाला की एक पळीभर त्यात तेल घालायचं आणि लगेच चर्र दिशेने ह्यामध्ये घालायच्या 5-6 मिरच्या. आणि तुम्हाला झणझणीत आवडत असेल ना तर तिखट मिरच्या बघून आणायच्या, लवंगी किंवा आपल्या रेग्युलरच्या मिरच्या असतात ना तिखट मिरच्या, त्यासुद्धा वापरल्या तरी चालतात. इथं 5-6 मिरच्या घातल्यात. लसूणाचा मात्र भरपूर वापर करावा लागतो ह्याला, त्याशिवाय जास्त चव येत नाही. लसूण घातला आहे भरपूर आणि एक एक करून साहित्य चांगलं चुडू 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 असं भाजून घ्यायचं. नंतर घालायचं हे वाळलं खोबरं, वल्लं असलं तरी सुद्धा चालतं बरं का. तर माझ्याकडं वाळलं होतं त्यामुळं खिस करून घातलं आहे त्यामध्ये. हे 2 ते 3 मिनटं छान असं परतून करपूस असं भाजून घ्यायचं बरं का. आणि नंतर त्यामध्ये घालायचं 1 चमचा जिरं. तर झाला की हो मसाला. मसाला कुठं लय लागतो या, मसाला जास्त घालायची गरज नाही, जास्त कष्ट नाही, कमी वेळात आणि एवढी भारी डिश बासच. तर चला आता हे मसाला झाला आहे, थंड झाला आहे की बारीक करायला घ्यायचं. तर पहिल्यांदा काय करून घ्यायचं, बारीक करण्याच्या अगोदर तवा कढई ठेवली आहे गॅसवर, त्यामध्ये घालायचं अगदी पळीभर तेल आणि यामध्ये घालायचं बारीक असा चिरलेला 2 मीडियम साईजचे कांदे. मसाला भरपूर घालायचा नाही, त्यामुळे तर कांद्याचा जरा जास्त वापर करावा लागतो. आणि हा कांदा चांगला करपूस किंवा लालसर होस तर भाजून घ्यायचा आणि पाणी कमी वापरता हे चिकन बनवायचं आहे. चिकन काय लगेच शिजतंच मटणाच्या ह्याच्यानुसार, त्यामुळे हा कांदा थोडासा परतून घ्यायचा 5 ते 10 मिनटं लालसर होस तर. आणि नंतर ह्यामध्ये घालायचं आपण जे भिजत ठेवलं होतं ना चिकन, हळद, मीठ, हिंग पावडर, धना पावडर लावून ना ते मग त्यामध्ये हळूच ह्यामध्ये घालायचं आणि पाणी सुटोस तर हे वापरून घ्यायचं. कांदा इथं आपण परतून घेत आहोत, मस्त असं लालसर झाला आहे आणि लालसर झालेल्या कांद्यामध्ये घालून द्यायचं बडक दिशेनं असं आपलं चिकन. काय भारी डिश झालती ना, बासच. माहिती आहे का तुम्हाला, कोल्हापूरमधील आपल्या महाराष्ट्रामधील हा फेमस डिश आहे बरं का, चिकन खर्डा. नाव घेतलं तरीसुद्धा तोंडाला पाणी सुटणार तुम्ही एकदा केल्यानंतर. माझी तर फेवरेट झाली. तर हे आता आपण काय करायचं, चिकन ह्यामध्ये मीठ घातलं आहे आणि कांद्यातसुद्धा तेल आहे, कांद्यालासुद्धा आपण चांगलं पाणी सुटलं जातं ह्या चिकन घातल्यानंतर. आणि ह्या पाण्यामध्येच हे चिकन शिजवून घ्यायचं. कमी पाण्याचं ही डिश आहे, अगदी साधी सिंपल आणि झटपट होणारी आणि जबरदस्त लागणारी, बासच. आणि हे आता बघा थोडा वेळ 2-2 मिनिटांनं हे परतून घ्यायचं. खाली चिटकता कामा नये, करपता कामा नये, म्हणजे पाणी सुटल तसं हे छान असं वापरलं जातं, शिजलं जातं. अंगच्या पाण्यानं म्हणलं जातं ना, असंच बघा. म्हणजे बघा ह्या चिकनला पाणी सुटलंय मीठ घातल्यामुळं. आणि हे भिजत घालायला म्हणजे मुरत ठेवायला अजिबात विसरायचं नाही चिकन. अगदी एक अर्धा पाऊण तास तर हे चिकन मुरलं ना लय भारी लागतं या. मग हे बघा छान असं पाणी सुटत आहे, परतून घ्यायचं. कांदा भरपूर घातला आहे आणि आता ह्यामध्ये थोडंसं अगदी पाणी घालायचं. पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचं, विसरायचं नाही गरम करायचं. पाणी गरमच वापरायचं. गार पाणी घातलं की ह्या चिकनचा जीव गेलाच, आधीच गेला असतो, म्हणजे दाडरल्यासारखं होतं म्हणतात ना, कठीण होतं तसं. त्यामुळं गरम पाण्याचा वापर करायचा आणि हे चांगलं वापरून घ्यायचं. बघा हे थोडं एक 5-10 मिनिटांने हे सारखं परतून घ्यायचं, हलवून घ्यायचं. आणि इकडं आपलं चिकन छान असं शिजत आहे, तर आपण इथं मसाला करून घेऊया. चांगलं असं करपूस असं भाजून घेतलं आहे चिकन खरड्यासाठी हा खरडा तयार करून घेऊया. ह्या खोबरं, लसूण, मिरचीसुद्धा झणझणीत घेतली आहे आणि जिरे एक चमचा आणि घालायची भरपूर अशी कोथिंबीर. आपलं हिरवं चिकन झालं की हो, हिरवं चिकन म्हणा किंवा चिकन खरडा म्हणा, तर हा चांगला मसाला करून घ्यायचा. चिकनसुद्धा छान शिजलं आहे, पाणीसुद्धा आटलं आहे. अगदी थोडंसं आपण पाणी घातलं होतं आणि ह्या पाण्यामध्येच हे चिकन शिजलं जातं. अगदी अंगच्या पाण्यातच हे चिकन शिजलं जातं. थोडंसं पाणी घातलं आहे मी आणि बघा हे थोडंसं आपण शिजले की नाही बघणार आहोत. अगदी आळणी अशा पद्धतीनं करायचं असेल तर तुम्ही आळणीसुद्धा असं करून खाल्लं तरीसुद्धा चालतं, खूप छान टेस्टी लागतं. बघा चिकन लगेच पडशीना फोड पडली बाजूला, चिकन शिजले की हो. चला आता मसाला घालून घ्यायचा. आपण खरडा करून घेतला आहे तो, तर यामध्ये पाणी घालायची गरज नाही, काही नाही. असंच हे मिक्सरला फिरवलं की अशा पद्धतीनं हे पेस्ट तयार होते. आणि ही पेस्ट आहे ना ह्यामध्ये आता घालून घ्यायची. आणि आपण अगोदरच मसाला भाजला आहे, मिरची नंतर आपलं लसूण, जिरे आणि खोबरं किसून घेतलेलं अजून भाजून घेतलं आहे. त्यामुळे ह्याला जास्त भाजण्यासाठी किंवा शिजण्यासाठी जास्त कष्ट करावे लागत नाही. आता हा मसाला भाजून छान असं परतून घेतला आहे आणि तेल सुटोस तर आपण वापरून घेणार आहोत. आणि त्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे मसाला आपला वाया जाता कामा नये म्हणून त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि थोडं ते घालून घेतलं चिकनमध्ये.
तर काय दिसतंय देखणं हा चिकन. जे नॉनव्हेज लवर आहेत ना त्यांनाच ह्या भावना कळतील की हा चिकन काय भारी दिसत आहे म्हणून. लगेच पटकन गरमागरम भाकरी घ्यायची, भात घ्यायचं, चपाती घ्यायची, रोटी घ्यायची, त्याच्याबरोबर हाणून द्यायचं बघा हे चिकन लाल भडक हिरवं. तर ही मस्त ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली चिकन खरड्याची ते मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, आपले चोचलेसुद्धा लय असतात. असं चिकन खायचं, मटण खायचं आणि चरचरीत खायची आपलं बरंच असतं. तर हे बघा चिकन छान असं हिरवंगार झालं आहे आणि ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय केली पाहिजे. आणि जाता जाता sonali kitchen subscribe करायला विसरायचं नाही. धन्यवाद.